Vaishali मेजवानीमध्ये आज आपण मूग डाळीपासून आणि इडलीच्या पिठापासून झटपट होणारा पौष्टिक असा नाश्ता तयार करणार आहोत, जो लहानांपासून मोठ्यांना देखील आवडेल आणि सोबतच हा तुम्ही लहान मुलांना टिफिनसाठी देखील देऊ शकता. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाव वाटी इतकं घट्ट दही घेतलेलं आहे. यामध्येच आता मूठभर इतकी कोथिंबीर घालायची, एक हिरवी मिरची आपण इथे घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि ते अर्धा छोटा चमचा आपण साखर घालून घेतलेली आहे. जर ही चटणी तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल तर यामध्ये मिरची न घालता अशीच ही चटणी तयार करायची आहे. तर अशा प्रकारे आपली ही दही चटणी तयार झालेली आहे. आता मी इथे एक वाटी इतके मूग हे 4 ते 5 तास पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता इतपत हे मूग भिजले की आपण हे मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, यामधील पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आणि मग हे सगळे मूग किंवा ही मूग डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची आहे. यामध्येच आता अर्धा इंच इतकं आल्याचा तुकडा घालायचा, 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, सोबतच यामध्ये आपण 7 ते 8 काळी मिरी घालायची आहे. तर इथे मिरचीचं प्रमाण आणि काळी मिरीचं प्रमाण तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल तर कमी करू शकता. अशा प्रकारे आता आपण हे 1 ते 2 चमचे पाणी घालून बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तर आता हे बॅटर आपण एका भांड्यात काढून घेऊया. यामध्येच आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. पाव चमचा हळद इथे आपण रंगासाठी घालायची आहे आणि चिमूटभर हिंग घालून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील यामध्ये आपण घालून घेणार आहोत. तर इथे आपण सुरुवातीला मिरची ही डाळ वाटतानाच घातलेली आहे, त्यामुळे आत्ता आपण फक्त कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर एक 2 ते 3 मिनिटं चमच्याने या पद्धतीने आपण हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण हलकं तयार होतं. अशा पद्धतीने आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर इथे आपण मुगाच्या डाळीचं हे बॅटर तयार केलेलं आहे. तर इथे आज आपण भजी वगैरे न करता हे इडलीचं पीठ आणि मुगाच्या डाळीचं बॅटर वापरून एक मस्त असा नाश्त्यासाठी भन्नाट पदार्थ तयार करणार आहोत. त्यासाठी इथे आपण तवा मध्यम आचेवर गरम करून घेतलेला आहे. यावरच आता 2 पळी इतकं हे इडलीचं पीठ आपण घालून घ्यायचं आहे किंवा तुम्ही डोस्याचं पीठ देखील वापरू शकता. तर अशा प्रकारे पळीने आपल्याला हा डोसा या प्रकारे तव्यावर पसरवून घ्यायचा आहे. इतपत डोसा आपल्याला पातळसर पसरवून घेतला की यावरच आता आपण एक छोटा चमचा तेल घालून घ्यायचं आणि चमच्यानी अशा प्रकारे डोसा आपण प्रेस करून घेणार आहोत, जेणेकरून हा चारी साईडनी एकसारखा तयार होईल. या प्रकारे डोसा आपण घालून घेतला की यावरच आपण जे मुगाच्या डाळीचं मिश्रण तयार केलं होतं ते घालून ते देखील आपण या डोशाप्रमाणे पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे यावर या डाळीच्या मिश्रणाचा आपल्याला एक लेअर तयार करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने फक्त इडली डोशाच्या पिठापासून हा डोसा तयार न करता अशा प्रकारे डाळीचं मिश्रण तयार करून यावर आपण पसरून घेतलं की हा दोन प्रकारचा डोसा आपला एकदाच तयार होतो आणि तितकाच तो पौष्टिक आणि चविष्ट देखील तयार होतो. आता यावरच आपल्याला एक छोटा चमचा तेल घालून घ्यायचा आहे किंवा तुम्ही आवडीप्रमाणे बटर देखील यावर लावून घेऊ शकता. डोसा हा खालच्या साईडनी छान असा खरपूस शेकवून झाला की मग आपण तो पलटी करून दुसऱ्या साईडनी एक 15 ते 20 सेकंद शेकवून घ्यायचा आहे, कारण आपण वरच्या साईडला हे डाळीचं मिश्रण पसरवलेलं आहे. त्यासाठी हा खमंग डोसा तयार होण्यासाठी आपण हा दुसऱ्या बाजूनी देखील एक 15 ते 20 सेकंद शेकवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे दोन्ही बाजूनी हा डोसा आपल्याला सोनेरी रंगावर असा खरपूस शेकवून घ्यायचा आहे. इतपत डोसा आपला तयार झाला की यावरच आपण चीज किसून घालणार आहोत. तर तुम्ही आवडीप्रमाणे चीज घालू शकता किंवा इतर कोणत्याही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या, कांदा, टोमॅटो देखील यावर किसून किंवा बारीक चिरून घालू शकता. इथे मी चीज घालून घेतलेला आहे कारण लहान मुलांना चीज बऱ्याच प्रमाणात आवडतं आणि टिफिनला देण्यासाठी हा एक पौष्टिक पदार्थ होऊ शकतो. तर यासाठी आपण यामध्ये चीज घालून घेतलेला आहे. आता या प्रकारे आपण चीज घालून एक 15 ते 20 सेकंद हा डोसा शेकवून घेतला की अशा प्रकारे आपण डिशमध्ये तो सर्व करून घ्यायचा आहे. तर हा डोसा टोमॅटो सॉस आणि आपण जी दह्याची चटणी तयार केली होती त्यासोबत सर्व करायचा आहे. आता आपण दुसऱ्या पद्धतीने देखील हा नाश्ता कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. आता जर आपल्याकडे डोशाचं किंवा इडलीचं पीठ नसेल तर हे डाळीचं मिश्रण अशा प्रकारे दोन पळी आपल्याला तव्यावर घालून घ्यायचं आहे आणि डोशाप्रमाणेच हे पसरवून घ्यायचं आहे. शक्य तितकं आपल्याला पातळ हे पीठ पसरवून घ्यायचं आहे. आता हा डोसा तयार करत असताना तवा आपल्याला मंद ते मध्यम आचेवर गरम करून घ्यायचा आहे आणि नंतर हा डोसा आपल्याला मध्यम आचेवरच दोन्ही साईडनी खरपूस असा शेकवून घ्यायचा आहे. डोसा तव्यात घातल्यानंतर यावर तुम्ही बाजूनी तेल घालायचं आहे आणि मग हा डोसा दोन्ही बाजूनी खरपूस असा शेकवून घ्यायचा आहे. सुरुवातीला जर तुम्ही तव्यावर तेल घातलं तर डोसा अगदी व्यवस्थित पसरला जात नाही आणि तो एका साईडला गोळा देखील होतो. त्यामुळे आधी सुरुवातीला आपल्याला यावर तेल न लावता डोसा घालून घ्यायचा आणि मग वरून यावर तेल घालायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मस्त असा हा डोसा आपला पातळ तयार झालेला आहे. या प्रकारे फक्त तुम्ही डाळीचा देखील हा डोसा तयार करू शकता आणि टिफिनसाठी देण्यासाठी हा देखील एक बेस्ट ऑप्शन आहे. तर यावर देखील आपण चीज किसून घेणार आहोत आणि इथे आपला हा मूग डाळीचा पौष्टिक डोसा देखील तयार झालेला आहे. तसेच जर तुम्हाला डोसा कुरकुरीत करायचा असेल तर मंद आचेवर हा डोसा खालच्या बाजूनी अगदी कुरकुरीत होईपर्यंत तुम्ही शेकवून घेऊ शकता.
पण जर तुम्हाला हा टिफिनसाठी देण्यासाठी तयार करायचा असेल तर कुरकुरीत न करता या पद्धतीने आपल्याला तो सोनेरी रंगावर शेकवून घ्यायचा आहे, म्हणजे तो टिफिनमध्ये दिल्यानंतर अगदी मऊ लुसलुशीत राहतो. तर इथे तुम्ही बघू शकता मूग डाळीच्या बॅटरपासून आपला हा डोसा तयार झालेला आहे आणि हा अतिशय चविष्ट आणि भन्नाट असा तयार होतो. तर इथे हा डोसा सॉस आणि दह्याच्या चटणीबरोबर खाण्यातच अगदी चविष्ट लागतो. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही डोसा आणि चटणी करून नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आजची ही झटपट पौष्टिक इडलीचं पीठ आणि मूग डाळीपासून तयार केलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali Mejwaniला सबस्क्राईब करा.